नागपूर जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या रामटेक तहसील तोतलाडोह परिसरात प्राचीन आणि प्रसिद्ध श्री अंबाखोरी तीर्थक्षेत्र आणि पर्यटन क्षेत्र वर्ग अ मध्ये समाविष्ट करण्यात आले आहे. अंबाखोरी त्याच्या मनमोहक सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. प्राचीन काळापासून हा परिसर देवभूमी म्हणून ओळखला जातो. देव स्वतः येथे राहतात अशी मान्यता आहे. पेंच नदीच्या काठावर असलेल्या मोठ्या पर्वतांमधून वाहणाऱ्या धबधब्यांमध्ये भगवान शिव पिंड स्वरूपात उपस्थित आहेत. हे खूप सुंदर ठिकाण आहे. हे ठिकाण योगाभ्यासासाठी सर्वोत्तम ठिकाण मानले जाते. काही वर्षांपूर्वी येथे 2 दिवसांचा उत्सव साजरा केला जात असे. पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांनी लादलेल्या नियमांमुळे हा महोत्सव फक्त एका दिवसासाठी आयोजित केला जातो. वर्षातून एकदाच बाबा भोले यांचे दर्शन घेतल्याने आपल्याला वर्षभर ऊर्जा मिळते असा भाविकांचा विश्वास आहे. मात्र या रमणीय स्थळावर पोहोचण्याकरिता कामठीवरून किंवा नागपूर शहरातून थेट बस सेवा उपलब्ध नाही. यामुळे भक्तांना या स्थळापर्यंत पोहोचण्याकरिता मोठी कसरत करावी लागते. या सर्व समस्यांना लक्षात घेऊन कामठी भाजप उपाध्यक्ष जितेंद्र खोब्रागडे, सामाजिक कार्यकर्ता ऋषभ बावनकुळे, शुभम सिलाम यांनी नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना निवेदन दिले. निवेदनामध्ये नमूद करण्यात आले, अंबाखोरी देवस्थान येथे भाविकांना जाण्याकरिता नागपूर ते व्हाया कामठी ST बस सेवा सुरू करण्यात यावी. बावनकुळे यांनी भक्तांची होत असलेली गैरसोय बघता ST महामंडळ नागपूर यांना बस सेवा सुरू करण्याचे सांगितले. परिणामी आज महाशिवरात्रीच्या दिवशी नागपूर ते तीर्थक्षेत्र अंबाखोरी देवस्थानापर्यंत बस सेवा सुरू करण्यात आली आहे. बसचे कामठी शहरात आगमन होताच कामठी बस स्थानक परिसरात जितेंद्र खोब्रागडे, रुपेश बावनकुळे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी बसला हार चढवत बस चालक आणि वाहक यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. यावेळेस देवदर्शनाला जाणाऱ्या भाविकांच्या चेहऱ्यावर प्रसन्नता दिसत होती. त्यांनी पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचे या कार्याचे आभार व्यक्त केले.
अंबाखोरीला जे जत्रा भरते महादेवाची, त्यांच्याकरता बावनकुळे साहेबांकडून एक निवेदन दिलं होतं आणि बावनकुळे साहेबांनी लगेच आंबाखोरीकरता 2 बसेसचं सँक्शन घेतलं आणि ते 2 बसेस आंबाखोरीला जाण्याकरता आम्हाला बावनकुळे साहेबांनी मिळवून दिलं.
सर्वात आधी तर साहेबाचे मनापासून अभिनंदन, कारण की बावनकुळे साहेबांनी जो निर्णय दिला आजचा आणि जे लोकांसाठी आजचे जे सोयीस्कर करून दिला, आंबाखोरीसाठी जाण्यासाठी कामठीवरून डायरेक्ट आपल्याला बस मिळत आहे आणि योग्य ते सोयीचं झाल्यामुळे साहेबांचं मनापासून अभिनंदन म्हणतो, धन्यवाद करतो. ती तर बसचं तेवढं इथे योगमान नव्हतं की डायरेक्ट ते रामटेकवरून जावं लागत होतं. पण यावेळेस जे रुपेशजी बावनकुळे यांनी यांच्या प्रयत्नांनी साहेबांनी यश मिळाले. साहेबांकडून आपल्याला परवानगी मिळाली, त्याच्यामुळे कामठीतल्या नागरिकांना सोयीस्कर झालेला आहे. यावर आपल्याला प्रतिसाद पण चांगला मिळतोय.
Audio Jungle. Audio Jungle.